राजा रामचंद्र प्रभू की जय. नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला सगळ्यांना पाडव्याच्या शुभेच्छा. मी एक रामाचे पद म्हणत आहे. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद. फुले प्रीतीची आनंदाच्या अश्रूने भिजली, फुले प्रीतीची आनंदाच्या अश्रूने भिजली. श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली, श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली. फुले प्रीतीची आनंदाच्या अश्रूने भिजली, फुले प्रीतीची आनंदाच्या अश्रूने भिजली. श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली, श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली. गुढ्या पताका तोरण साजे, रूप घेती अवयव माझे. गुढ्या पताका तोरण साजे, रूप घेती अवयव माझे. अभंग गावत कंठामधुनी दाही दिशा गाजली, अभंग गावत कंठामधुनी दाही दिशा गाजली. श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली, श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली. फुले प्रीतीची आनंदाने अश्रूने भिजली, फुले प्रीतीची आनंदाच्या अश्रूने भिजली. श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली, श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली. पंचप्राण हे लावून ज्योती, सर्वांगाने करीती आरती. पंचप्राण हे लावून ज्योती, सर्वांगाने करीन आरती. भक्तिभाव हे टाळ मंजिरी तालावर वाजली, भक्तिभाव हे टाळ मंजिरी तालावर वाजली. श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली, श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली. फुले प्रीतीची आनंदाच्या अश्रूने भिजली, फुले प्रीतीची आनंदाच्या अश्रूने भिजली. श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली, श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली. सर्वांखाच्या नैवेद्याने एक रूप हो दोन्ही जीवाने, सर्वांगाच्या नैवेद्याने एक रूप हो दोन जीवाने. तुझ्या कृपेची अमृतवेली मनोमनी रुजली. तुझ्या कृपेची अमृतवेली मनोमनी रुजली. श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली. श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली. फुले प्रीतीची आनंदाच्या अश्रूने भिजली. फुले प्रीतीची आनंदाच्या अश्रूने भिजली. श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली. श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली. फुले प्रीतीची आनंदाने अश्रूने भिजली. फुले प्रीतीची आनंदाच्या अश्रूने भिजली. श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली. श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली. श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली. राजा रामचंद्र प्रभू की जय. नमस्कार मैत्रिणींनो.